या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेसा पदभरतीविषयी एक नवीन महत्त्वपूर्ण अशी जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पेसातील पदभरतीविरोधी याचिकेवर तारीख पे तारीख. तर मित्रांनो, शिक्षकासह इतर पदांची भरती रखडली, उमेदवारांत अस्वस्थता. राज्यातील पेसा क्षेत्रातील पदभरती विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल आहे. त्यावर पुढील सुनावणी 5 ऑगस्टला होणार आहे. न्यायालयाकडून गत वर्षात याचिकेवरील सुनावणीला तारीख पे तारीख दिली जात आहे. पेसा क्षेत्रातील शाळांमधील शिक्षक भरतीसह इतर पदांच्या भरती प्रक्रिया लांबत असल्याने ST प्रवर्गातील पात्र उमेदवार हवालदिल झालेले आहेत. राज्यात पवित्र पोर्टलमार्फत सुरू असलेल्या शिक्षक भरती प्रक्रिया लोकसभा विधान परिषद निवडणूक आचारसंहितेमुळे खीळ बसली होती. तर दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिकेमुळे राज्यातील 13 जिल्ह्यातील पेसा क्षेत्रातील शिक्षक भरतीसह विविध 16 ते 17 पदांसाठीची भरती प्रक्रियाही रखडलेली आहे. सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिकेवरती गत महिन्यात 7 मे रोजी सुनावणी झाली नाही. तसेच सुनावणीसाठी सुमारे 2 महिन्यांनी दिनांक 5 ऑगस्ट ही तारीख देण्यात आली आहे आणि त्यानंतर पुढील 1-2 महिन्यात राज्यात विधानसभा निवडणुकांसाठी आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उमेदवारात अस्वस्थता पसरलेली आहे. तर मित्रांनो, पेसातील पदभरती विरोधी जी काही याचिका आहे त्याच्यावरती तारीख पे तारीख असं मिळत आहे, त्यामुळे उमेदवारात अस्वस्थता पसरलेली आहे. मित्रांनो, सोबतच इथे पाहू शकता तुम्ही की शिक्षण विभाग सज्ज न्यायालयाच्या निर्णयाकडे लक्ष. राज्यातील 13 जिल्ह्यातील पेसा क्षेत्रात असलेल्या शाळांमध्ये तब्बल 4,500 जागा रिक्त आहेत. शिक्षण आयुक्तालयाकडून पेसा क्षेत्रातील शिक्षक भरती संदर्भात अनुसूचित जमाती प्रवर्गातील नव्याने निवड झालेल्या या 13 जिल्ह्यातील सुमारे 1,500 उमेदवारांची कागदपत्राची पडताळणी करून घेतलेली असून ती नियुक्तीच्या प्रतीक्षा करीत आहेत. याचिकेवर न्यायालय केव्हा निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. तर मित्रांनो, पेसा भरतीविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे की यामध्ये याचिकेवर जे काही तारीख पे तारीख येत आहे. तसेच मित्रांनो, इथं पुढे पाहू शकता की यामध्ये 5 ऑगस्टला ही सुनावणी आहे. त्याविषयी पण एक थोडक्यात अशी माहिती पाहू शकता इथं की पेसा क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातील 13 जिल्ह्यांमधील 2835 ग्रामपंचायती व 5905 गावांचा समावेश होतो. येथील शाळांमधील तब्बल 4,500 जागांची भरती रखडली असून त्यावर सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिकेवर 7 मे रोजी सुनावणी होणार होती. आता ती 5 ऑगस्टपर्यंत पुढे ढकलण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, इथे पाहू शकता की काय आहेत याचिकाकर्त्यांचे आक्षेप. यामध्ये पेसा कायद्यानुसार ST प्रवर्गातील उमेदवारांनाच 100% नोकरीत आरक्षणाचा लाभ मिळेल. त्यामुळे तिथे स्थानिक रहिवासी असलेल्या इतर प्रवर्गातील उमेदवारांनाही नोकरीसाठी संधी मिळावी अशी मागणी याचिकेद्वारे करण्यात आलेली आहे. तर इथे पुढे पाहू शकता की प्रश्न कधी सुटतील. तर यामध्ये मित्रांनो, पेसा क्षेत्रातील पदभरती संदर्भात पालघर जिल्ह्यांमधील सामाजिक विकास प्रबोधिनीने महाराष्ट्र सरकारविरोधात गतवर्षी 30 सप्टेंबरला सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे. मागील वर्षभरात विविध कारणांमुळे सुनावणीच्या तारखा सुमारे 4 ते 5 वेळा पुढे ढकलण्यात आल्या आहेत. पेसा क्षेत्रातील विद्यार्थ्याचे होणारे नुकसान लक्षात घेत राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाने या संदर्भात पुढाकार घेत हा प्रश्न सोडवणे गरजेचे आहे अशी अपेक्षा उमेदवारांनी व्यक्त केलेली आहे. तर मित्रांनो, सोबत पेसा भरती बरोबरच शिक्षकांसह ही इतर पदाची भरती रखडलेली आहे आणि तसेच पेसा पदभरतीविषयी एक महत्त्वपूर्ण अशी एक जाहिरात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. मित्रांनो, तो महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.